घट बसू किंवा नाही बसू, पण 9 दिवस हा अखंड दिवा लावतो. आता हा अखंड दिवा कसा लावायचा आणि हा दिवा विझला चुकून किंवा त्याला कोजळी आली तर ती कोजळी कशी काढायची ते आपण बघू. आता सगळ्यात आधी ज्या ठिकाणी अखंड दिवा लावायचा आहे त्या ठिकाणी पाट घेतलेला आहे, त्यावर लाल कापड, लाल किंवा कुठलंही नवीन कापड टाकलेलं आहे आणि त्या तिथं तांदळाचं अष्टकमल दल असं या पद्धतीने काढून घेतलेलं आहे. तांदळाचं किंवा कुंकाचं असं अष्टकमल दल काढून घेतलेलं आहे. आता ज्या ठिकाणी दिवा लावायचा आहे त्या ठिकाणी पाट मांडायच्या आधी स्वास्तिक अशी काढून घेतलेले आहे. आता या पद्धतीने अष्टकमल दल काढून झालेलं आहे. आता एक मोठा असा दिवा घेतलेला आहे. आता एक अष्टकमल दल आहे तिथे एका याच्या हळदी कुंकू असं वाहिलेलं आहे. मध्येही हळदी कुंकू टाकलेलं आहे अष्टकमल दलाच्या. या पद्धतीने सगळीकडं हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी दगडी दिवा किंवा तांबे पितळाचा जो मोठा दिवा असेल तो सगळ्यात आधी स्वच्छ घासून पुसून घेतलेला आहे. आणि त्यानंतर या पद्धतीने आता कापसाची किंवा ही जी आपली पंचधागाची कॉटनची जी वात असते ती घेतलेली आहे. आता कापसाची ही मोठी वात घेतली तर ती चालते, पण कापसाच्या वातीला लगेच कोजळी येते. तशी ही जी कॉटनची पंचधागाची वात आहे तिला कोजळी पकडत नाही, म्हणून या पद्धतीने आणि कोजळी पकडली नाही की दिवाही विझला जात नाही. आता या ठिकाणी सव्वा हात असं ह्या कॉटनचा पंचरंगी धागा घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी दिव्याला हळदी कुंकू आणि फुलं वाहून घेतलेलं आहे. दिव्याला स्वास्तिक किंवा हळदी कुंकाचे 5 बोटं या ठिकाणी लावून घ्यायचे आहे आणि अष्टकमल दळा या पद्धतीने हळदी कुंकाचे बोटं लावलेले आहे. आता एक दिव्याचं तेल गळतं म्हणून खाली प्लेट ठेवलेली आहे, म्हणजे जे खालचं कापड आहे ते तेलकट होत नाही. आणि प्लेटमध्येही 2 ते 3 दाणे तांदळाचे टाकून हा दिवा ठेवलेला आहे. त्यानंतर हळदी कुंकू फुलं वाहून, हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून दिव्याची पूजा केलेली आहे.
आता दिवा विझू नये म्हणून दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे कोणती, तर भीमसेनी कापुराचा या पद्धतीने भुगा केलेला आहे आणि तो टाकलेला आहे. आता दिव्याभोवती जेवढे म्हणजे फुलं असेल फुलं ठेवलेले आहे. आता सगळ्यात आधी पूजेच्या आधी दिवा लावून घेतलेला आहे या ठिकाणी. आता दिव्याची वात ठेवताना थोडीशी मोठीच ठेवायची, जास्त छोटी ठेवली की या पद्धतीने खाली खाली अशी जाती. आता दिवा लावून घेतला आहे. त्यानंतर पुन्हा दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा केलेली आहे दिव्याची. आता या दिव्यामध्ये 2 ते 3 दाणे असे तेलामध्ये तांदळाचे टाकलेले आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिव्यामध्ये भीमसेनी जो कापूर आहे तो टाकलेला आहे. त्यानंतर दिव्याने धूप दीप आणि दिव्याला ओवाळून घेतलेला आहे. आता थोडासा साखरेचा नैवेद्यही दिव्याला दाखवलेला आहे. अशा पद्धतीने आता दिव्याला कोजळी आली. आता ह्यो जो धागा घेतलेला आहे, जी वात घेतलेली आहे त्याला शक्यतो कोजळी येत नाही, पण दिव्याला कोजळी आली की या ठिकाणी एक दिवा आधी सगळ्यात आधी लावून घेतलेला आहे. आता हा दिवा ज्यावेळेस कोजळी काढायची असली तर याच दिव्याने जो अखंड दिवा लावला आहे त्याच दिव्याने हा दिवा लावून घेतला आणि त्यानंतर कोजळी काढून पुन्हा याच दिव्याने हा दिवा लावायचा आहे. म्हणजे आपला दिव्यामध्ये खंड पडला जात नाही आणि अखंड दिवा असा लागला जातो.